कारवां उसे जुटाने चला है और मिशन के वास्ते सब कुछ लुटाने चला है. अरे ताकद खड़ी करो पीछे बाळासाहेब आंबेडकर के, क्योंकि वो मिशन के गद्दारों को दफनाने चला है. वंचित बहुजन आघाडी बीड लोकसभेचे अधिकृत उमेदवार अशोक हिंगे पाटील यांच्या प्रचारार्थ या महाराष्ट्राचं कवच कुंडल, गोरगरिबांचं आश्रयस्थान आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचं आगमन काही कालावधीमध्ये होणार आहे. पण बांधवांनो, अवघ्या दोन मिनिटांमध्ये आपल्या बीडकरांना आम्ही अंबाजोगाईमधून वंचित बहुजन आघाडीची आलेली कार्यकर्ते रात्रीचा दिवस दिवसाची रात्र करत आहोत. अशोक हिंगे पाटलांना निवडून आणण्यासाठी मोठ्या ताकदीनं प्रयत्न करत आहोत. त्यामुळं आपल्या बीडकरांना पण आमची विनंती आहे, मी दोन मिनिटांमध्ये या प्रस्थापित रानबोक्यांच्या, ही काँग्रेस असेल, ही भाजपा असेल, यांचे नखं पाडणार आहे. बघा, या महाराष्ट्राचं राजकारण कूटनीती, झूटनीती, नीतिभ्रष्ट राजकारण चालू आहे बांधवांनो. बोलणं एक आणि करणी एक. जशी आपण पैसे देऊन जनावर विकत घेतली जातात ना, अजय भैयानी आता सांगितलं की करोडो रुपये देऊन माणसं बोलवली. या सगळ्या गोष्टीचा आम्ही I witness आहे. या अंबाजोगाईमधील बीजेपीच्या रानबोका देवेंद्र फडणवीसच्या कार्यक्रमाला एकही माणूस गेला नाही. त्या अंबाजोगाईकरांचं या बीड मधून मी सहर्ष स्वागत करतो आणि तीच अपेक्षा या बीडकरांकडून करतो की येणाऱ्या तेरा मेला चुनाव चिन्ह गॅस सिलेंडरचं बटन दाबून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी दिलेला उमेदवार अशोक हिंगे पाटील यांना प्रचंड बहुमतांनी निवडून द्यायचं आहे आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचे हात मजबूत करायचे आहेत. बांधवांनो, मला फक्त दोन मिनिटाचा वेळ दिलेला आहे. आमचे जिल्हाध्यक्ष कांबळे सरांकडून परमिशन घेऊन दोन मिनिटांमध्ये मी माझ्या वाणीला विराम देतोय. की बांधवांनो, एक फिलॉसॉफर म्हणतो की वाचले न चाळले त्यांनी मला, मी जरी लक्षात नाही राहिलो तरी मी जो संदेश देतोय तो मरेपर्यंत लक्षात राहिला पाहिजे. वाचले न चाळले त्यांनी मला, बघ कसे चुरगाळले त्यांनी मला. वाचले ना चाळले त्यांनी मला, बघ कसे चुरगाळले त्यांनी मला. पुन्हा एकदा केली मी प्रेमाची अपेक्षा, पुन्हा एकदा झिडकारले त्यांनी मला. खोल पुरलो तर पुन्हा उगवेन मी, खोल पुरलो तर पुन्हा उगवेन मी, याचसाठी जाळले त्यांनी मला. बोकडा सम कापताना समजले मला, की आजवर का पाळले त्यांनी मला, की आजवर का पाळले त्यांनी मला. शेवटी मी स्वतःला दगड केले, शेवटी मी स्वतःला दगड केले. मग कुठं जगानं ओवाळलं बघ मला, मग कुठं जगानं ओवाळलं बघ मला. मित्रांनो, सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे, ही काँग्रेसचे दलाल, हे बीजेपीचे दलाल जरी तुम्हाला पाळत असतील तर त्या बोकडासारखं कापण्यासाठी, त्या बोकडासारखं हलाल करण्यासाठी. त्यामुळं आपण यांच्या कूटनीतीला, झूटनीतीला शरण जाऊ नका. जागृत राहा, घरामध्ये बसून राहा, घराच्या बाहेर पडा आणि या भाजपा काँग्रेसच्या कूटनीतीला, जे संविधान बदलू पाहतात, या रानबोक्यांना येणाऱ्या तेरा तारखेला, तेरा मेला चुनाव चिन्ह गॅस सिलेंडरचं बटन दाबून अशोक हिंगे पाटलाला, मराठा समाजातील बांधवांना पण आम्ही विनंती करतो की बुद्धिस्ट समाज एकवट येऊन तुम्हाला मतदान करणार आहे. मराठा बांधवांनो, जर तुम्ही इमान एतबारे मतदान केला तर आज या बीडच्या सभेतून, या डायसच्या समोर मी साक्षी देतो की आपला खासदार बाळासाहेब आंबेडकरांचा खासदार
या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष सर्वजित बनसोडे साहेब यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे.
अशोक हिंगे पाटील
तसंच
हे निवडून येतील एवढी
वंचित बहुजन आघाडीचे स्टार प्रचारक शेख तय्यब जफर भाई यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
ग्वाही आपणाला देतो. आणि जाता जाता राह में खतरे बहुत है,
सर्वांनी त्यांचं टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करायचंय.
राह में खतरे बहुत है. हमारा बीड़ का योद्धा, मेरा बड़ा भाई सर्वजीत बंसोड़े के लिए एक बार जोरदार तालियां हो जाए कि राह में खतरे बहुत है, राह में खतरे बहुत है, मगर ठहरता कौन है? मौत कल आनी है, आज आ जाए, डरता कौन है? अरे तुम्हारे लश्कर के मुकाबले बाळासाहेब आंबेडकर अकेले है, लेकिन फैसला मैदान में होगा कि मरता कौन है, फैसला मैदान में होगा कि मरता कौन है. येणाऱ्या तेरा मेला बीडकर देखील मोठ्या ताकदीनं या काँग्रेस राष्ट्रवादी बीजेपीच्या कूटनीती झूटनीतीला गॅस सिलेंडरचं बटन दाबून मातीत गाडतील हीच अपेक्षा आपणाकडून करतो आणि इथंच थांबतो. जय भीम, जय संविधान, जय भारत, जय शिवराय.